नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. भावा बहिणींनो, आम्ही हाव रानामध्ये निंदन करत आहोत. सुमित्रा इकडे आहे निंदत, मी सुमित्राले मदत करू लागत आहे. बघा निंदन करत. तर गोष्ट कशी आहे भावा बहिणींनो, मी आलो होतो खरा आऊत हाणाले, तिकडं भाऊ आऊत हाणतात तिकडं आहे. तर दोन वाजेपर्यंत मी हे निंदू लागतो. दोन तीन वाजेपर्यंत भावाचं होते आऊत हाणलं. मग मी धरतो आपला हाऊत यास आमच्या पाठीमध्ये. आता हे तोपर्यंत निंदावं म्हणलं, म्हणून सुमित्रानं इथं नाही आणला माझ्यासाठी, स्वतःसाठी आणला इथं, कारण तर माझं आऊत होतं म्हणून आणला नाही. आणि आपलं पुन्हा तोंडही येऊन आहे, तोंड येऊन असल्यामुळे आपले शब्द चुकू शकते भावा बहिणींनो. आता हे थोडंसं आम्ही निंदन करतो, दोन अडीच वाजले का जेवण करतो आणि मग तोपर्यंत भावाचं होतेच. झालं का मग, झालं मग धरतो मी आहोत. भावा बहिणींनो, आम्ही दाट दूट घेतलं निधन, म्हणजे हे बघा जिथं तिथं दाट आहे तिथं तिथं घेतलं. आता आम्हाला लई झालं आमचं, हे बघा लई झालं निधन. थोडंसं तिकडं ते त्याच्या पण थोडंसं निघलं पुन्हा तिथं, कारण तर म्हणजे पहिलं घ्यावं म्हणलं दाटदूट, मग पाणी आलं ते डिकून पडते, मग निघायला पाहत नाही. तर आता झाला टाईम जेवाचा, आम्हाला लागली भूक. आता आम्ही जातो जेवायला. आता चला आता सुमित्रा, हो चला. सुमित्रानं काही चहा पाणी काही आणलंच नाही सुमित्रानं, तर थोडंसं जेवण आणलं, जेवतो मला थोडंसं. चला आता. हो बहिणींनो, आमचं चाललं आहे आता रानातलं जेवण. म्हणजे आम्ही आतापर्यंत निधन केलं, व्हिडिओसुद्धा काढले आणि जेवणाचा थोडासा एक व्हिडिओ काढला होता त्या चॅनलसाठी म्हणून. आता हा एक स्पेशल या चॅनलसाठी व्हिडिओ काढत आहो. हे बघा आमचं जेवण आलंच आटपत आलंच आहे. मी आता हे वरण भात खात आहो, साधं वरण, कारण तर आपलं तोंड येऊन आहे, आपले शब्दसुद्धा चुकू शकते. आणि सुमित्रा इकडं पोळ्यानं रायतं खात आहे, लोणचं खात आहे, कारण तर सुमित्रा तेवढं काय तोंड येत नाही जास्त, तिचं आहे तिचं येऊन आहे तोंड पण कमी आहे.
पण तिखट खाल्ल्याशिवाय बरं नाही वाटत मला.
अगं माझं भक्कम येऊन आहे तोंड बा, म्हणून भानगड आहे.
दाजीचं भक्कम येऊन नाही तोंड, तिखट खात नाही.
बस थोडंसं बरंच आहे भावा बहिणीनो. आता चार पाच दिवस झाले माझ्या भयानक तोंड आलं होतं, चालू आहे आता हे बघा.
या आता भावा बहिणीने तुम्ही सुद्धा जेवण करायला आमच्या रानात.
आता कसं झालं तुम्हाला सांगतो माझा भावा बहिणीनं, म्हणजे तसं मी निंदण्यासाठी नाही आलतो. हा निंदा तर करावंच लागते जीवनामध्ये आपल्याला, करू आपण निंदणे. मी आलतो डबरण करायसाठी. आता बघा तुम्हाला दाखवतो बाहेर, हे बघा तुम्हाला दिसते का नाही तिकडं आहे आपला भाऊ आहे तिकडं, डबरण तिकडे चालू आहे. तर भावानं मला फोन लावला होता, मग आज सकाळी सांगितलं होता तो वावरामध्ये ये म्हणे, माझं डबरण झालं का नाही तू लाव म्हणे आपलं डबरण. आता हे बघा, हे आमची कशी कपाशी आहे, लावून लावतो आमचं हे डबरण कसं आहे. आता आता तोपर्यंत व्हिडिओ आता काढले होते आपण निंदणाचे. आता लागली भूक, जेवण घ्यावं म्हणलं तोपर्यंत म्हणलं. मग आता ते भावाचं डबरण होते, डबरण झालं का मग लावता येते या पाठीमध्ये. तोपर्यंत आपण जेवायला लागलो म्हणलं, व्हिडिओ एक काढून घ्या म्हणलं जेवणाचा, म्हणून आता लागलो आता काढायला. आता कसं आहे काय तर मस्त आहे.
मस्त आहे.
हो
तिखट खाता हो, काही तिखट लागत आहे.
खडा का खडा म्हणजे जमत आहे, त्यामुळे मग मग काही जमून नाही झालं. असं आहे, चार पाच दिवस झाले तिले थोडंसं आलं पाहिजे तोंड सुमित्राचा जमते आता.
नाही तोंड थोडसा,
हम्म
पण आता तिखट खातो. असं आहे भावा बहिणींनो, आता तिखट नाही लय सारं.
हम्म आणि पुन्हा भाऊ बहिणीनो आभाळ होणं भयानक, पाहून घ्या तिकडं, दिसतं नाही तुम्हाला, पाहून घ्या तिकडे भयानक झालं आभाळ, पाणी येते का का होते का. आता कसं आहे, आम्ही टिपणे केलं पहिलं, बरोबर पाणी आला, बरोबर कपाशी वापली नाही, पुन्हा डबल टिपलं, त्यानंतर पराठ्या वाढल्या, वापरत होतं ते गापमा झालं ते मिळलं. नंतर पुन्हा तिसऱ्यांदा पुन्हा टिपलं थोडंसं, आता काही वापल्या काही जमल्या. आता करून टाक म्हणलं डबरण खुरपण निंदन करून टाका म्हणलं, बाहेर कसं दवडा आता आपला हंगाम हे झालं ते म्हणलं आता कसं आहे.
निघतो आम्ही आता रानामध्ये, मी निघतो दाजीचा डवरा धरते. जेवण झालं का?
पण यावर्षी पावसाने नाही तो का त्या
हो कमी आता हवा आहे, हवेने सुटून जाते आबाळ.
हात दुखत आहे का हा जास्त जोरच नाही आहे भावांनो यावर्षी पावसाने, काय का भानगड. पाऊस ढगाळी वातावरण झालं का हवा सुटते तर तिकडे घेऊन पडते, चंद्रपूर जिल्ह्याकडे घेऊन पडते पाऊस आमचा. तिकडे काय तिकडे काय म्हणा तसा पाऊस नाही म्हणा. आमच्या ह्या विदर्भामध्ये जास्त काही पाऊस नाही, तर तिकडे कोकणाकडे आहे बरा पाऊस आहे. मध्य महाराष्ट्रात तेवढा आपण माहीत नाही, पण आपल्या विदर्भात तेवढा खास नाही पाऊस. लई लोक लोकांची ओरडा आहे.
चांगला पाऊस पडल्याशिवाय अक्षय होत नाही. त्याच्या पाणी आहे,
आमची गोटाळ जमीन आहे, पाणीच पाहिजे ना आमच्या वावरात. आमचं तेवढं आमचं रान साजरं राहते, आणि तर काही खरं नाही.
जेवढं भरपूर पाणी पडेल ना
आम्हाला पाणीच पाहिजे.
काय असं आहे आता. हात दुखून येते का काऊन कामाला?
रोजी पाणी आला तरी आमची जमीन शोषून घेते पाणी.
जेवण होत नाही ना बरोबर आपलं तो नाही ना, त्यामुळे हात दुखून हात दुखत दुखू येत आहे आपला. बाहेर हात दुखते मग. आता असं शेतकऱ्याच्या जीवनात असं राहते आता भावा बहिणीनो.
का करायचं आता, आपले काम आपण करायचं आता, वरचं आता त्याचं काम ते करते.
भावा बहिणीनो, कालपर्यंत मला तुरीचं वरण झोंबे भले बरं वाटतंय. तुटीच्या गुळला केला, ते एक औषध लावलं ॲलोपॅथी डॉक्टर डॉक्टर आपण गोळी नाही आणल्या आत्ता का. काल गो गेलो मी डॉक्टरकडं, एक टाईम खा म्हणे, पण आता म्हणजे आठवण नाही झाली.
संध्याकाळी खाऊन घ्या.
काल घरी होतो, काल खाल्ल्या होत्या, एकच टाईम खा म्हणे ना, दुपारी खायचं होतं. झालं आता भावा बहिणीनं आपलं जेवण. आत्ताच हातमात धुतला, झालं आपलं जेवण आता. आता हो का सुमित्रा, मी तिकडे जातो आता मी.
जावा मग.
हो कारण तर तिकडं तिकडं भावात झालं ना ते का
हो जावा मग.
बघा भावाचं झालं आता, भावाचं आपलं जेवण झालं, जेवण झालं आपलं ज जेवण, त्याचं जेवणही झालं. आणि तो आता तिकडून आता आहोत धरतो आता आपल्या पाठीमध्ये. व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.